नागपूर पोलीस आयुक्तांकडून घटनास्थळाची पाहणी. पोलीस फहीम खानची आंदोलनातली भूमिका तपासणार. संघ कोणत्याही हिंसेचं समर्थन करत नाही. नागपूर हिंसाचारावर संघाचं स्पष्टीकरण. औरंगजेबाचा मुद्दा हा संयुक्तिक नसल्याचीही भूमिका. नागपूर हिंसाचारानंतर प्रमुख आंदोलकाला अटक. फहीम खानला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग. नागपुरातल्या हिंसाचाराच्या वेळी नराधमाची अश्लील कृत्य. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुण्याच्या हिंजवडीत टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग. आगीत होरपळून 4 कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू. अंतराळवीर सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतल्या. फ्लोरिडाच्या समुद्रकिनाऱ्यावर यशस्वी लँडिंग. अखेर 9 महिन्यांनी पृथ्वीवर प्रवेश. तिवंधा चौकातील रहाड आयोजकांनी बंद केल्यामुळे राडा. रहाडीत रंग खेळण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी. रहाड परिसरात पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. राज्यभरात रंगोत्सवाची धूम. नाशिकमध्ये रहाड रंगपंचमीचा खेळ, तर पंढरपूर आणि शिर्डीमध्ये सुद्धा रंगांची उधळण.